मेळघाटातील कुपोषण रोखण्यासाठी आणि बालकांच्या आरोग्यासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या अंगणवाडी सेविका आज स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत. धारणी तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी पंचायत समितीसमोर जोरदार धरणे आंदोलन केले. वारंवार मिळणारी आश्वासने आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे या रणरागिणी आता आक्रमक झाल्या आहेत. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मेळघाटातील अतिदुर्गम आणि जंगलाच्या भागात जिथे मोबाईल नेटवर्क पोहोचत नाही तिथे अंगणवाडी सेविका आपले कर्तव्य बजावत आहे. मात्र आज याच सेविकांना धारणी पंचायत समितीच्या उंबरठ्यावर बसावे लागले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये वेळेवर पगार मिळणे, ग्रॅज्युएटी लागू करणे आणि अमृत आहार योजनेचे थकीत पैसे त्वरित देणे यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे प्रशासनाकडून त्यांना ऑनलाईन काम करण्याचा सक्तीचा आदेश दिला जातो, मात्र मेळघाटातील भौगोलिक परिस्थिती पाहता हे काम करणे अशक्य असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. शासनाने दिलेली आश्वासने हवेत विरल्याने केवळ शब्दांच्या खेळात आम्हाला अडकवू नका अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. अंगणवाडी सेविकांचे हे आंदोलन म्हणजे केवळ मानधनासाठी दिलेला लढा नसून तो त्यांच्या अस्तित्वाचा आणि आत्मसन्मानाचा लढा आहे. प्रशासनाने आता तरी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन मेळघाटातील या सेविकेंना न्याय द्यावा हीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे.